रामकृष्ण हरी. आज आपण बनवतोय रव्याचा ढोकळा. हे आपण घेतले रवा, पण दोन वाटी रवा घेतलाय आणि तसंच एक वाटी दही घेतले बघा. हे आपण भिजवून घेऊ. हे बघा, हे आपण भिजवून दहा मिनिटं असंच भिजू देऊ आणि भेटू दहा मिनिटानंतर. हे बघा, झाले आपले दहा मिनिटं. रवा छान असा फुललाय बघा. यात मी चवीनुसार मीठ आणि थोडी अगदी किंचित अशी साखर टाकून ठेवली होती, ती पण वितळली. हिला चांगलं आपण फेटून घेऊ, दोन मिनिटासाठी फेटून घेऊ. तोपर्यंत मी इकडं अं, तोपर्यंत आपण पाणी ठेवलंय. हे पाणी ठेवणं ही प्रोसेस खूप महत्त्वाची असते. जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा ते पाणी उकळलेलं पाहिजे, नाही तर मग यात टाकू आपण थोडा हिंग, अगदी थोडा टाकू. हा हा आला हिंग आणि हा आपला सोडा टाकला तरी चालतो आणि सोडा नाही तर मग एक इनोची पुडी. आणि ते डायरेक्ट नाही टाकायचे, असं टाकून त्यावर थोडं पाणी टाकायचं, अगदी थोडं असं पाणी टाकायचं आणि हे पूर्ण असं करून घ्यायचं एक वेळेस. ही प्रोसेस खूप महत्वाची बरं का, हे लक्षात ठेवा. इनो टाकल्यावर जास्त वेळ टाइमपास नाही करायचा. हे बघा, मी इकडं लगेच ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं आपलं पाणी पण गरम झालंय. हे बघा, हे कसं हे हे बॅटर अगदी छान झालंय, हे लक्षात आलं पाहिजे. हे पण एकदम मस्त झालंय. पाणी कमी नको जास्त नको, अगदी प्रमाणात पाहिजे. आणि इनो टाकल्याच्या नंतर जास्त वेळ हे नाही करत बसायचं, टाइमपास नाही करायचं. हे आपण टाकतोय.
तिकडे मी कढईत पाणी ठेवलंय, कढईत वाफवणार आहे आपण ढोकळा. पाणी ठेवून ते पाणी अगदी छान असं उकळलंय. आणि हो, ते पाणी उकळलंच पाहिजे बरं का, कमी असं थंड पाण्यात नाही ठेवायचंय आपल्याला. बघा आपण हळूच असं हे ताट ठेवून देऊ. हे आपण ठेवलंय बघा असंच एक दहा मिनिटं वाफरू देऊ. भेटू दहा मिनिटात. चला बघू आपले आता दहा मिनिटं झाले. झालंय, झाल्यासारखे. पण हे असं सुरीने चेक करायचं एकदा. हे बघा आपली सुरी अगदी अशी क्लीन आली आहे, तिला कसं काही ते माखलं नाही त्यामुळे झालं आहे. तरी पण एक मिनिट आपण असंच ठेवू आणि उतरवून घेऊ. किती छान फुगलाय बघा आपला ढोकळा. आपण आता काढून घेऊ आणि हे करू फोडणीची तयारी. तोपर्यंत हे ताट असं उचलून आणि थंड व्हायला ठेवू. आणि एक लक्षात ठेवायचं, थंड झाल्याशिवाय काढायचं नाही आपल्याला. ह्या आपण अख्ख्या हिरव्या मिरच्या चिरून घेतले, त्या फ्राय करून घेऊ. मिरच्या छान अशा कमी गॅसवर थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या, तिखट लागते नाही म्हणजे जास्त तिखट पण नको. आणि आपल्याला रव्याचं ढोकळा आहे आपला, त्यामुळे पाण्याचं वगैरे फोडणी नाही बनवायची आहे. अख्ख्या मिरच्या तळून घ्यायच्या.
ह्या मिरच्या अशा दिसताय मोठ्या, पण तिखट नाही, जास्त तिखट नाही. तेल टाकले आपल्या, आता हे मोहरी टाकू, मोहरीची फोडणी. मोहरी बघा अगदी छान अशी तडतडली. गॅस बंद केलाय. हे थोडा हिंग. झाली आपली फोडणी. आपण खमण थंड करू. ही आपली फोडणी झाली आहे, ती टाकून घेऊ आणि त्याच्यावरून कोथिंबीर टाकू, कच्ची कोथिंबीर. ह्या झाला आपला रव्याचा ढोकळा, खमण ढोकळा. बघा तुम्ही त्याचं स्पंजी कसं अगदी छान असं, हे बघा किती छान बनलाय बघा, अगदी सॉफ्ट नरम नरम. आता आपण खाऊ. मी खाते, तुम्ही पण खा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालंय ते. थांबा हां, प्लेट बनवू आपण डायरेक्ट. आता मी घेतेच, खायलाच घेते.